शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली फसवणुकीचं सत्र काही केल्या थांबता दिसत नाही. आता पश्चिम उपनगरात दोन प्रकरणात तब्बल 10 कोटींची फसवणूक उघडकीस आली आहे. वांद्रे परिसरात पतीसोबत राहणाऱ्या वृद्धेसोबत ही शोकांतिका घडली आहे. व्हॉट्सअपवर अनोळखी व्यक्तीचा मेसेज आला, शेअर बाजारात गुंतवणुकीचं आमंत्रण आलं. विश्वास बसावा म्हणून तयार करण्यात आलेल्या बनावट ॲपवर नफ्याचे आकडे दाखवले गेले. वृद्धेस त्या ग्रुपमध्ये जोडण्यात आलं. एका पाठोपाठ एक गुंतवणूक सुरू झाली आणि पाहता पाहता महिनाभरात 7.8 कोटी रुपये विविध बँक खात्यावर भरले गेले. मात्र काही दिवसातच नफा गायब झाला आणि नुकसान झाल्याचं सांगत आणखी पैसे भरण्याचा दबाव सुरू झाला. अखेर महिलेने सत्य ओळखले आणि सायबर पोलिसांकडे धाव घेतली. तर दुसरे प्रकरण अंधेरीतील एका नामांकित विमान कंपनीत कार्यरत असलेल्या 56 वर्ष पायलट सोबत घडले. जून ते जुलै या काळात 3.25 कोटी रुपये गुंतवले गेले. त्या बनावट ॲपवर 15 कोटींच्या नफ्याचा आकडा झळकत होता. पण नफा काढायचा म्हटल्यावर पुन्हा पैसे मागण्यात आले. त्यांना संशय आला आणि त्यांनी त्वरित पोलिसांकडे तक्रार दाखल केली. या दोन्ही घटनांमुळे पुन्हा एकदा सावधगिरीचा इशारा स्पष्ट होत आहे. नावाजलेल्या कंपनीच्या नावाखाली बनावट ॲप्स, बनावट ग्रुप्स आणि बनावट नफा दाखवून सामान्य गुंतवणूकदारांची फसवणूक सुरूच आहे. सायबर पोलिसांनी गुन्हे नोंदवले असून पुढील तपास सुरू आहे. The Police News Bureau, Mumbai.